तर मंडळी, थंडी चालूच आहे. अशा वेळेस आपल्या डोळ्यासमोर एकच गोष्ट असते, ती म्हणजे कडकडीत मसालेदार चहा. जेव्हा आपण चहा पितो तेव्हाच आपल्याला फ्रेश वाटते. आणि चहा एक गोष्ट अशी आहे की त्याला दिवसातून 2 वेळ जर घेतली तर आपण त्याला कधीही मना केला जात नाही. जेव्हा आपल्याला सर्दी, डोकंदुखी, खोकला होत असला तेव्हा आपण कडकडीत मसालेदार चहा पित असतो. या चहाच्या मसाल्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि विशेष म्हणजे चहा हे प्रत्येकानेच बनवता येत असतो. तर नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करत आहे. आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करत आहे. तर चहाचा मसाला बनवण्यासाठी एक पॅन घेतलेला आहे, त्यातच 2 चमच मी हिरवी विलायची घालून घेणार आहेत. 2 चमच बडीशोप घालून घ्यायची आणि 1.5 चमच मी इथं लवंग घेणार आहेत आणि 1.5 चमच काळी मिरी घ्यायची. आपला मसाला जर व्यवस्थित माजून मोपून केला तर अगदी परफेक्ट आपला ढाबा स्टाईल मसाला तयार होतो. तुम्ही पाहू शकता, जेव्हा आपण ढाब्यावर किंवा एखाद्या टपरीवर चहा पितो त्याची टेस्ट खूप छान लागते आपल्याला. ते याच पद्धतीनं अशी केल्या जाते. तर मसाला 2-2 चमच घेतल्यात मी सगळं इथं आणि 2 ते 3 मी दालचिनी घेतली बारीक कट करून. या ठिकाणी एक जायफळ घेतली आहेत, पण पूर्ण जायफळ नाही वापरणार इथं, फक्त अर्धी जायफळ इथं वापरणार आहे. हे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, नंतरच थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. मंद गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचे आहे, फार जास्त गॅस मोठा करायचा नाही इथं, म्हणजे जास्त मसाला आपल्याला जर भाजला तर मसाल्याला तेवढी टेस्ट लागणार नाही, म्हणून आपल्याला मीडियम गॅसवरच मसाला भाजून घ्यायचा आहे. जेव्हा आपण टपरीवर किंवा एखाद्या ढाब्यावर चहा पितो तेव्हा त्याची टेस्ट खूप छान लागतं, तीच चव आपल्या या मसाल्याला राहणार आहे. आणि खरं सांगू, मी चहा प्रेमी तर अजिबात नाही, कारण मला चहा प्यायला आवडत नाही. पण जेव्हा एखाद्या वेळेस घरी पाहुणे येतात तेव्हा आपण एखाद्या वेळेस पितो. अशा वेळेस काय करतो आपण, अद्रक खुश खिसतो, नाहीतर विलायची तरी बारीक करत बसतो. पण यामध्ये आपल्याला खूप वेळ जातो, पण हाच वेळ कमी करायचा आहे आपल्याला. म्हणजे 1 चमच्याभर आपला मसाला टाकला तर आपला की वेळ पण कमी असतो आणि विशेष म्हणजे चहाला अगदी ढाब्या स्टाईल टेस्ट लागते. जसं आपण टपरीवर चहा पितो त्याच पद्धतीची चहा आपली इथं तयार होते. म्हणून आपल्याला हा चहाचा मसाला बनवायचा आहे तिथं. तर आपल्याला अद्रक इथं सॉरी सुंठ मी थोडीशी जाडसरच कुटून घेतली खलबत्त्यामध्ये आणि ते आपल्याला भाजून घ्यायचे. तुम्ही याऐवजी सुंठ पावडर पण वापरू शकतात किंवा सुंठही वापरू शकतात. पण सुंठ जर आपण मिक्सरमध्ये बारीक केली तर आपल्या मिक्सरचं भांडं खराब होऊ शकतं, म्हणून मी तर फक्त सुंठ जरा खलबत्त्यात बारीक ठेचून त्यात घालून घ्यायची. आपल्याला सगळं जिन्नस व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आणि एका ताटात थंड होण्यासाठी ठेवायचे आहेत. हा मसाला पूर्णतः आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे, नंतरच मिक्सरच्या भांड्यात बारीक करायचा आहे. तुम्ही जर गरम गरम असताना मसाला बारीक केला तो आपल्या भांड्याला चिटकतो आणि गरम असल्यामुळे आणि मिक्सरच्या गरमीमुळे मसाला जास्त भाजला जातो, मग त्याची टेस्ट वेगळी लागते, म्हणजे नीट लागत नाही. म्हणून आपल्याला पूर्ण थंड झाल्यानंतरच मसाला बारीक करून घ्यायचा आहे. आणि पटकन मसाला बारीक करण्यासाठी या ठिकाणी मी 2 चम्मच साखर घालून घेणार आहे. तुम्ही नाही घातली तरी चालतं, पण साखरेमुळे का ते मसाला हा पटकन बारीक होतो. मी 2 चम्मच साखर घालून घेणार आहे आणि आपल्याला मसाला मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्यायचा आहे.
जेवढा आपल्याला बारीक करता येईल तेवढा तो आपण बारीक करून घ्यायचा आहे. आपला मसाल्याची पावडर इथं तयार आहे. तुम्ही हा महिना 15 ते 20 दिवस हा मसाला टिकू शकतो. तुम्ही फार जास्त वेळ पण दिवस करू शकतात, पण का ते खूप दिवसाचा मसाला केला त्याची टेस्ट निघून जाते, पाहिजे तशी टेस्ट राहत नाही. म्हणून आपल्याला कमी क्वांटिटीमध्येच करायचं आहे, म्हणजे 15 ते 20 दिवस पुरेल एवढा मसाला आपल्याला इथं करायचा आहे. हा पॅक बंद बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे आणि पॅक झाकण लावून ठेवायचा. किंवा आपल्याला चहा प्यायची असली तेव्हा आपण फक्त 1 चम्मच एवढे मसाला वापरू शकतो. तर याच चहाच्या मसाल्याची चहा बनवणार आहोत आपण. तर एक पॅन घेतला आहे मी, म्हणजे चहाचं भांडं, त्यात मी 1 ग्लास पाणी घालून घेतले आहे. मी 3 ते 4 लोकांची चहा बनवत आहे. 2 चमच मी चहा पावडर घालून घेणार आहेत. जेव्हा पाणी आणि चहा पावडर पूर्ण उकळेल नंतरच आपल्याला त्यात दूध घालून घ्यायचं आहे. पूर्ण चहा पावडरचा अर्क पाण्यात उतरला पाहिजे. बरेच जण काय करतात, चहा पावडर आणि दूध एकत्रच घालतात, त्याने आपल्याला चहाला टेस्ट लागत नाही. आणि घरातल्या म्हणजे जेवढं पाणी घातलं त्यानुसार मी 3 चमच साखर घालून घेतले. तर तुम्हाला गोड जास्त पाहिजे असेल तर तुम्ही साखर अधिकही वापरू शकतात. तर मी 3 चमच साखर घेतलेली आहेत. पूर्ण कळकळ आपल्याला उकळून घ्यायचे आहेत, म्हणजे पूर्ण चहा पावडर आणि पाणी उकळून घ्यायचे, नंतरच त्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी मी 2 कप दूध घालून घेतलं आहे आणि छान उकळ आणायची आहे. आणि सगळ्यात शेवटी चहा उकळल्यानंतरच आपल्याला 1 चमच चहा पावडर घालून घ्यायची, आपले चहा मसाला घालून घ्यायचा आहे. तुम्ही जर अगोदर चहा मसाला घातला तर आपल्या मसाला चहाला पाहिजे तशी टेस्ट लागणार नाही मसाल्याची, पूर्ण चहामध्येच उतरणार हा. पण सगळ्यात शेवटी आपल्याला मसाला घालून घ्यायचा आहे. पूर्ण चहा उकळल्यानंतर 1 चमच मसाला घालू शकतात. तुम्हाला जर जास्त कडक पाहिजे असेल तर तुम्ही जास्त मसाला वापरू शकता तिथं. तर मस्त कडकड आपली चहा उकळून झाली आहेत, रंग पण अगदी छान आला आहे, जसे टपरीवर किंवा ढाब्यावर मिळतो त्याच पद्धतीनं. पूर्ण व्यवस्थित उकळून घ्यायची, जेवढी आपली चहा उकळेल तेवढी आपल्या चहाला टेस्ट लागेल. तर पाहू शकता 3 ते 4 लोकांची चहा घेतलेली आहेत मी इथं आणि पूर्ण आपल्याला उकळून घ्यायची आहेत. आणि सुगंधही आपला खूप छान येतो. नंतर आपल्याला गाळून सनी तुम्ही चहासोबत बिस्किट खा किंवा काही खा, बघू शकतात आपण दिवसातून 2 ते 3 वेळाची आपली ही चहा पिऊ शकतो. अगदी आपली रेस्टॉरंटसारखी, ढाब्यासारखी आणि टपरीसारखी चहा मसाला तयार झाला आहे. आणि या चहामुळे बघा अगदी आपल्याला फ्रेश वाटते. एकदा करून बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.